7 HP Indian power weeder rotavator कोळपणी यंत्र. तर या एकाच मशीनला रोटावेटरसोबत वखर, कुळव, रेझर, कोळपे, रबरी टायर, लोखंडी टायर सर्व अवजार तुमच्या गरजेनुसार आपण या ठिकाणी बनवून देतो. मॅन्युफॅक्चरिंग आपलं स्वतःचं असल्यामुळं अवजार वगैरे आपण स्वतःच बनवतो, त्याच्यामुळं मजबूत आणि हेवी अवजार या ठिकाणी बनवून मिळतात. लोखंडी टायर पण आपण या ठिकाणी स्वतःच बनवतोय. तर सोयाबीन असेल, मका, ज्वारी, हरभरा, उडीद, मूग, गहू, बाजरी, तसेच उडीद असेल, या अन्य पिकांची कोळपणी, खुरपणी, डवरणी, तसेच कापूस, तूर वखरणी असेल, सर्वच प्रकारची कामे तुम्ही याच्या माध्यमातून करू शकता. तर याला 3 फूट रुंदीचा rotavator आहे, जो की 2 फूट, 2.5 फूट, 3 फूट ॲडजस्टेबल आहे. इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन लाईव्ह डेमो वगैरे स्वतः तुम्ही चालवून पाहू शकता. rotavator जो आहे तो 3 फूट रुंदीचा 32 ब्लेडवाला rotavator आहे, जो की 2 फूट, 2.5 फूट, 3 फूट ॲडजस्टेबल आहे. छोट्या तू चालवून जरा. तर पेरणीची जी काही तुमची साईज असेल 9 इंच, 12 इंच, 15, 18, 20, 22, 24, त्याच्यानुसार तुम्हाला पाठीमागच्या ज्या पासा आहेत कोळपणीच्या 2 पासा, त्या तुमच्या ॲडजस्टेबल आहेत. तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्ही ॲडजस्ट करू शकता. याला 2 फॉरवर्ड आणि एक रिव्हर्स गिअर बॉक्स आहे. तर 18 इंची पेरणी असेल तर 12 इंचाची किंवा 14 इंचाची पास लावू शकता. तुमची 14-15 इंचाची पेरणी असेल तर 9च्या पासा तुम्ही त्याला लावू शकता. ओ मामा थांबा जरा, ते शेतकऱ्यांना बघू दे जरा, बाकी असतं सगळं व्हिडिओ त्याचं. तर अवजार आपण कंपनीमध्ये स्वतः बनवल्यामुळे तुम्हाला पाहिजे तसे मजबूत आणि हेवी अवजार आपण या ठिकाणी बनवतो. कंपनीचे अवजार आपण मशीनसोबत देत नाही, अवजार आपण स्वतः बनवल्यामुळे तुम्हाला जसे पाहिजे तसे अवजार आपण या ठिकाणी देतोय. वसन काढ जरा थोडं. तर वसन काढायला तुम्ही असं थांबून वसन वगैरे काढू शकता, पाठीमागनं आरामात उचलता येते. साईज वगैरे ॲडजस्ट करण्यासाठी याला तुम्हाला ॲडजस्टमेंट दिलेली आहे. गिअर दिले त्याला, 2 फॉरवर्ड आहेत, एक रिव्हर्स आहे, रेस हातामध्येच आहे, रिव्हर्स क्लच आहे, फॉरवर्ड क्लच आहे. वेट बॅलन्स करण्यासाठी आता बऱ्याच कंपन्या तुम्हाला समोर बंपर वगैरे मिळत नाही, तर आपण बंपर वगैरे स्वतः मारून देतो, त्याच्यामुळे तुम्हाला अजून चाकं वगैरे तुमचे ग्रीप घेऊन काम करू शकता तुम्ही त्याच्यावर वेट वगैरे दिलं तर. तर असं पूर्णपणे आपलं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग असलेले अवजार आपण त्याला बनवून देतोय. तर त्याच्यामध्ये तुम्हाला 3 फणी मोगडा म्हणजे तिरी असेल, वखर, कुळव, पास, रेझर, कोळपे, डवरे, दुंडे, रबरी टायर, लोखंडी टायर आणि rotavator ही संपूर्ण अवजार तुम्हाला आपण याच्यासोबत देतो. हँडलची उंची वगैरे तुम्ही कमी जास्त करू शकता. इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन लाईव्ह डेमो वगैरे स्वतः चालून पाहू शकता. ऑनलाईन बुकिंग वगैरे जर करायचं असेल तर आपला संपर्क साधून डिलिव्हरी तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रात त्या ठिकाणी घरपोच मिळणार आहे. तर इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे, पुणे नाशिक हायवेवर संतोषनगर भाम, चाकणपासून 5 किलोमीटर अंतरावर भारत पेट्रोल पंपासमोर आपली ही कंपनी. तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट द्या, लाईव्ह डेमो वगैरे स्वतः चालवून पहा.
पाठीमागं बॅलन्सिंग व्हील दिल्यामुळे हातावरती लोड वगैरे येत नाही आहे. तुम्ही अगदी सहजरित्या कोळपणी खुरपणी दिवसभरातून तुम्ही 8 तास 10 तास जरी मशीन चालवायचं म्हणलं तरी तुम्हाला अडचण नाही. 4 स्ट्रोक पेट्रोल इंजिन असल्यामुळं आवाज व्हायब्रेशन खूप कमी आहे, एकदम स्मूथमध्ये मशीन तुमचं चालतंय. तर लोखंडी टायर पण आपण एकदम मजबूत आणि हेवी बनवतोय. त्याला पण तुम्हाला आत बाहेर करण्याची सिस्टीम आपण याच्यामध्ये दिलेली आहे, कमी जास्त करू शकता तुम्ही. तर इंडियन ॲग्रो इंडस्ट्री चाकण पुणे या ठिकाणी डायरेक्ट कंपनी ते शेतकरी असं होलसेल उत्पादक आणि विक्री केंद्र या ठिकाणी आपल्यासाठी आहे. तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट द्या, लाईव्ह डेमो वगैरे स्वतः चालवून पहा आणि ऑनलाईन बुकिंग वगैरे करायचं असेल तर आम्हाला संपर्क साधा. डिलिव्हरी तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रात घरपोच मिळणार आहे. तर याला जे अवजारे आहेत ती आता ही लोखंडी टायर आहेत, हे 2 फणी कोळपणी यंत्र आहे. ते कोळपणी यंत्राची पेरणीच्या साईजनुसार तुम्ही अंतर कमी जास्त करू शकता, 9 इंच, 12 इंच, 15, 18, 20, 22, 24. तसेच पाठीमागच्या ज्या पासा आहेत त्या पासा देखील तुम्ही पेरणी साईजनुसार लहान मोठ्या लावू शकता. प्रत्येक भागात जी पेरणीची पद्धत आहे ती वेगवेगळी असते, त्यानुसार आपण अवजार या ठिकाणी बनवून देतो. ज्यांना जसं पाहिजे तसं ॲडजस्टमेंट करून त्यांच्या गरजेप्रमाणे जसं अवजार पाहिजे तसं आपण या ठिकाणी बनवतो. तर हे वखर आहे कापूस तूर वखरणीसाठी, याला पण तुम्हाला जसं अवजार पाहिजे तसं आपण बनवून देतोय. तिरी आहे, रेझर याच्यासोबत मिळतं तुम्हाला, डवरं आहे, लोखंडी टायर, रबरी टायर. तर मशीनची हाईट वगैरे तुम्ही ॲडजस्ट करू शकता. या ठिकाणी हँडल तुम्हाला दिलेलं आहे आणि ऑन ऑफचं आहे, रिव्हर्स क्लच, फॉरवर्ड क्लच आहे, टूल बॉक्स आहे, 2 फॉरवर्ड आणि 1 रिव्हर्स गिअर आहे. तर रेस हातामध्येच असल्यामुळे पाहिजे त्या स्पीडनं तुम्ही त्याला ऑपरेट करू शकताय. तर इंडियन ॲग्रो इंडस्ट्री चाकण पुणे या ठिकाणी प्रत्यक्ष भेट द्या, लाईव्ह डेमो वगैरे स्वतः चालून पहा. सर्व प्रकारच्या फळबागेच्या आंतरमशागत तुम्ही या रोटावेटर सहाय्याने करू शकता. त्याला 3 फूट रुंदीचा रोटावेटर आहे, जो की 2 फूट, 2.5 फूट, 3 फूट ॲडजस्टेबल आहे. कापूस तूर त्याच्यामध्ये पण मारू शकता, ऊसात पण मारू शकता. सर्वच प्रकारची मशागत तुम्ही याच्या माध्यमातून त्या ठिकाणी करू शकता. तर इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे या ठिकाणी डायरेक्ट कंपनीचे शेतकरी असं होलसेल उत्पादक आणि विक्री केंद्र या ठिकाणी आहे. आपला जो पत्ता आहे तो इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज पुणे नाशिक हायवेवर संतोषनगर भाम चाकणपासून 5 किलोमीटर अंतरावर हे भारत पेट्रोल पंपासमोर आपली कंपनी आहे. तर हा आपला पत्ता आहे आणि अधिक माहितीसाठी तुम्ही नंबरला संपर्क साधू शकता. 96 99 100 225, 95 61 26 72 25. चाकं बसतील की डायरेक्ट का नाही?
गाडी रिवर्स घ्या मग.
गाडी घ्या इकडे रिवर्स.
काय करा,
बनलं का? ओकेमध्ये बनलं का?
ऑइल लिहून द्या.
ऑइल वगैरे सगळं लिहून देतो तुम्हाला. ऑइल बदलीचं वगैरे सांगितलं ना?
सध्या ऑइल टाकलंय नंतर.
हां हां, सगळं ते बिलावरती येईल तुम्हाला, कुठलं टाकायचं कुठलं नाही.
ठीक आहे, त्यांना तुम्ही टाकून घ्या.
हां, अवजार बनलं ना? ओके बनलं ना सगळं?
मजबूती त्यांना सोबत केला त्यांचं वजन आहे. मजबूतीसाठी त्यांना सोबत
हां हां,
घ्या. फक्त शोभून घ्या.
आहेत की आपल्याकडे इकडे आतमध्ये असतंय तुम्हाला सिंग.
ते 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 कसं आहे? हा, तसं पण जरा मजबूती पाहिजे.
नाही मजबूत अवजार आपल्याकडे आपल्या एवढं हेवीतलं कोण बनवत नाही, आपण पैसे मागून घेतो, पण मटेरियल वगैरे एकदम हेवी. म्हणजे काय होतं प्रत्येकाचं म्हणजे जमीन वगैरे कडक राहू, कसल्या रानात तुम्ही मारा, परत काय अडचण नाही त्याला, म्हणजे तो विषय सगळं.
ते काय होतं, ओल्यात चिखल धरते, ओल्यात चिखल धरते.
हां हा चिखल हे टायर एकदम हेवी आहे, टायरला काय विषय नाही कुठलं बी म्हणजे
आणि नंतर पण
झालं तुम्हाला पट्टे जसं पाहिजे तसं बनवून मिळेल, त्याचा नाही काय विषय. बसते बसते राहू द्या. अवजार मामा बनले ना व्यवस्थित बनले ना, आवडली का नाही, कशी वाटली मशीन बिशीन अवजार सांगा जरा.
सांगा कसं झालंय काय.
हा कुठलं गाव तुमचं?
लय पद्धतशीर वाटलं. आमचं गाव बुलढाणा जिल्हा, डोंगर खंडाळाजवळ एक खिडकी म्हणून आहे.
ओके. अवजार वगैरे म्हणजे मजबूत आहे ना, तुम्हाला काय शंका त्याच्यात? मास्तर झालं का? करा लोड पटकन चला. तर बुलढाण्याला चालली ही मशीन, शेतकरी बांधव सकाळी आपल्याकडे आलते, तर त्यांना त्यांच्या गरजेप्रमाणे अवजार वगैरे सगळे आपण ॲडजस्टेबल पासा वगैरे दिलेले आहेत. तर 7 HPचा पॉवर विडर आहे हा. तर 2 फॉरवर्ड 1 रिव्हर्स गिअरबॉक्स आहे याला, रबरी टायर, लोखंडी टायर, वखर, कुळव, रेझर, मोगडा पास, कोळप नियंत्रण, डवर नियंत्रण, सर्व अवजार आपण या ठिकाणी स्वतः बनवतो. त्याच्यामुळं शेतकऱ्यांना जसे अवजार पाहिजे तसे एकदम मजबूत हेवी ॲडजस्टेबल अवजार आपल्याकडे या ठिकाणी बनवून मिळतात. आपण स्वतः मॅन्युफॅक्चरिंग करत असल्यामुळं अवजार एकदम मजबूत आणि हेवी, कंपनीचे अवजार आपण याच्यामध्ये देत नाही आहे. पूर्णपणे शेतकरी जसं सांगतील, प्रत्येक भागातली पेरणीची पद्धत वेगळी, पिकांचा पॅटर्न वेगळा, पिकं वेगवेगळी असतात, त्यानुसार त्यांना जसं चालेल तसं आपण आधुनिक अवजार या ठिकाणी बनवून देतोय. तर ही सगळी आपली अवजार आहेत. त्याच्यामध्ये तीनपणी मोगडा असेल किंवा वखर कुळव असेल, कोळपं डवरं दुंड असेल, लोखंडी टायर असतील आणि याला rotavator पण आहे. तर तुम्हाला जसे अवजार पाहिजे तसे आपण या ठिकाणी बनवून देतोय. Indian agro industry, Chakan, Pune, Pune Nashik हायवेवर संतोषनगर भाम या ठिकाणी आपली ही कंपनी. तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन लाईव्ह डेमो वगैरे स्वतः पाहू शकतात. कुठले ते पट्टी रोटार लागते. हा बरं, देऊन टाक, देऊन टाक, देऊन टाक, जाऊ देऊन टाक. ठीक आहे, देऊन टाक मॅनेजर. पुढचं स्टँड लाव की मग. बसतंय पाठीमाग छोट्या.
2-2.5 फूट आपण पळत नाही. सिंगल बेडमध्ये सिंगल मोटरमध्ये पण घेऊ शकता त्याच्यामध्ये.
हा 3 फूट रुंदीचा rotavator आहे 32 ब्लेडचा, ज्याला तुम्ही 24 ब्लेड पण करू शकता, 28 पण करू शकता आणि 32 पण करता येते. 2 फूट, 2.5 फूट, 3 फूट असं ॲडजस्टेबल आहे पूर्ण.
68,500मध्ये ते पूर्ण हे डिझेल पेट्रोल? पेट्रोल इंजिन. आपल्यापाशी डिझेलचे दोनच मॉडेल, 7 7
गिअर तुम्हाला या ठिकाणी फर्स्ट आहे, सेकंड आहे, न्यूट्रल. न्यूट्रलला तुम्हाला रिव्हर्स घेता येते. फर्स्ट सेकंडला एक स्लो आहे, एक फास्ट आहे. रेस हातामध्येच आहे. एक दोन फॉरवर्ड, म्हणजे एक फॉरवर्ड क्लच, एक रिव्हर्स क्लच आहे. तर रबरी टायर, लोखंडी टायर, rotavator, संपूर्ण अवजारे तुम्हाला याच्यासोबत मिळतील. तर प्रत्यक्ष डेमोसाठी कंपनीला भेट द्या, लाईव्ह डेमो स्वतः चालून पहा आणि अधिक माहितीसाठी आपले जे नंबर आहे त्या नंबरला संपर्क साधा, 9561267225.
ब्रश कटरला पेट्रोल किती लिटर किती बसतं त्याच्यात? एक 2 लिटर. किती वेळ चालू शकतो?